बिबट्याच्या हल्ल्यात एक जण ठार, चांदवडच्या भडाणे फाट्यावरची घटना. चांदवड तालुक्यातील भडाणे फाट्यावर बिबट्याच्या हल्ल्यात रामदास आहेर यांचा मृत्यू झालाय. ही घटना काल रात्री पाच जून रोजी सुमारे नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास घडली. रामदास आहेर हे शेतातून घरी परतत असताना उसाच्या शिवारातून अचानक बाहेर पडलेल्या बिबट्याने त्यांच्या गळ्यावर झडप घालून जवळपास वीस मीटर पर्यंत फरफटत नेले. गावकऱ्यांनी आरडाओरड केल्यानंतर बिबट्या पळून गेला, मात्र आहेर यांचा जागीच मृत्यू झालाय. पुढील तपासणीसाठी त्यांना चांदवड ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच चांदवड वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील खंदारे, साळवे मॅडम, स्थानिक पोलीस व वन वन्यजीव बचाव पथक रात्रीच घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पायांचे ठसे, केस व फरफटत खुणांचे नमुने संकलित केले. गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून बिबट्याला लवकरात लवकर जेरबंद करण्याची मागणी होत आहे. यासाठी आज पहाटेपासून परिसरात तीन लोखंडी पिंजरे, ट्रॅप कॅमेरे बसविण्याची मागणी करण्यात आली आहे, अशी माहिती प्राणीमित्र भागवत झालटे यांनी S nine टीव्हीशी बोलताना दिली. S nine TV news साठी प्रतिनिधी शरद पवार, चांदवड.
अ, नक्की अ, ते अ, रात्रीच्या वेळेस तो माणूस पायी येत असताना त्याच्यावरती हल्ला केलाय आणि त्याच्या मानेला पकडून त्याचा जागेवरती त्याचा थोडंसं ओढून नेलं त्याला एक पंधरा वीस फुटानंतर. मी प्रत्यक्षात तिथं जे अ, वनरक्षक मॅडम आहे आणि जे अधिकारी आले, वन कर्मचारी आलेले आहे, मी प्रत्यक्षात स्पॉटवरती आहे.
अ, हा.
त्या
साहेब, अ, रात्री ही घटना किती वाजेच्या सुमारास घडलेली?
अ, तरी साडेनऊच्या
नऊ पंचेचाळीसच्या दरम्यान किंवा साडेनऊच्या दरम्यान?
नाही, नऊ साडेनऊच्या दरम्यान घडलेली आहे. आणि त्या ठिकाणी अ, जवळजवळ दोनशे ते अडीचशे फुटाच्या अंतरावरती घर नाही, दोनशे फुटाच्या अंतरावरती. आणि एक अ, पांदीचा रस्ता आहे दोन्ही साईडने, शिवरस्ता आहे तो, रायपूर भडाणे शिवरस्ता आहे.
बर बर. हा. हा.
आणि त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने बाबळी लिंबाचे झाडं असल्यामुळे ना तिथं अ, लपण्याची अ, जागा आहे.
हं,
आणि अर्धा एक किलोमीटरच्या अंतरावर डोंगराळ भाग आहे.
बरोबर.
हम्म.
आणि मग ही घटना ही घटना कशी लक्षात आली?
आणि ही घटना तो रस्ता होता आणि एक मोटरसायकलवाला ते जात होता, तर तो अ, त्याला ते रक्त पडलेलं दिसतं त्या रस्त्यावर रक्ताचे, हा, आणि तिथे खडबडत होतं गंगोतीमध्ये.
हं.
तर मग त्याची नजर गेली तर त्याला तो डायरेक्ट बिबट्या दिसला.
हा. अच्छा अच्छा.
मग त्यांनी ते आवाज केला आणि शेजारचे मग त्या ठिकाणी आले.
मग आ- अ, आत्ता वन विभाग काय नक्की काय कशा पद्धतीने पावले उचलत?
आता वन विभाग वन विभागाने प्रत्यक्षात जवळजवळ त्यांचे दहा पंधरा लोकांची टीम आली आहे आणि त्यांनी पंचनामा केला आहे आणि त्यांनी रेड झोन लावून त्या ठिकाणी आता ते अ, दवाखान्यात जात आहे.
हा. हा. ओके. हा, ऐका ना साहेब.
आणि आता लगेच आणि दोन पिंजऱ्याची मागणी अ, म्हणजे त्यांनी बोलवलेले आहे.
बर.
हा, तर आता दोन पिंजरे त्यांनी लावलेले आहे ऑलरेडी.
अ, जालटे साहेब, मग आता मला हे सांगा, बिबट्याचे तिथं काही ठसे किंवा व्हिज्युअल पुरावे वगैरे काही सापडलेत का त्या ठिकाणी?
पंधरा मिनिटात लावू.
प्रत्यक्षात अ, प्रत्यक्षात तिथल्या त्या चार ते पाच लोकांनी बघितल्यामुळे ना ते गवत असल्यामुळं किंवा ते हे असल्यामुळं तिथं ओढल्याचं आणि त्याला ओढून नेल्याचं ते फरफटा वगैरे ते सगळं आहे तिथं, पण जमीन कडक असल्यामुळे त्याचे ठसे दिसत नाही.
हा हा. नक्कीच. आणि एक विषय घेतला, प्रतिबंधक उपायाविषयी प्रश्न आहे झालटे साहेब माझा.
हा.
आपण जर बघितलं तर नेहमी त्या भागांमध्ये पूर्वी अशा काही घटना घडलेल्या आहेत.
नाही, या अगोदर या अगोदर या अगोदर ही या परिसरात पहिलीच घटना आहे आणि अजूनपर्यंत म्हणजे शेळ्या, गाई किंवा जनावर या अगोदर पकडले, पण अजूनपर्यंत ही घटना या परिसरात प्रथमच घटना घडलेली.
त्याच्या ऐका ना. हा. जर असं जर बघितलं तर अशा बाबींचा आढावा घेऊन काय नक्की वन विभाग पावले उचलली गेली पाहिजे वन विभागाकडनं, काय सांग?
वन विभाग सध्या सतर्क झालेलं आहे. त्यांनी दोन पिंजरे लावलेले आहे आणि त्यांनी असं सांगितलंय का थोडक्यात तो कधीच माणसाला पकडत नाही, पण काही थोडासा हिंसक जर झाला तर पकडू शकतो.
हम्म. हा. हा. आता जर बघायला गेलं तर नेहमीच हे आपण जर बघत आहोत की अनेक ठिकाणी बिबट्यांचा वावर हा चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसून येतोय.
हो
त्याच्यामध्ये नक्की वन विभागाकडून काही रात्री गस्त वगैरे घातली जाते का? जनजागृती मोहीम किंवा गावकऱ्यांसाठी काही मार्गदर्शन कार्यक्रम राबवले जातात का?
हो हो व रात्री रात्री त्यावेळेस चार वन विभाग कर्मचारी आले होते.
हम्म.
खंदारे दादा, साळवे मॅडम आणि मरशिव मरशिव एस बी मरसने मॅडम पण आल्या होत्या आणि चव्हाण दादा आले होते.
हा. हम्म. आणि आता नक्की मला आता तुम्ही एक प्राणी मित्र आहात, मला असं सांगा, नक्की बिबट्यांचा वावर का वाढतो आहे?
हा.
ऊस शेती याला कारणीभूत आहे का?
आता जंगल संपले, जंगल संपल्यामुळं सध्या ते मानवी वस्तीकडे ते जास्त धाव घेत आहे आणि त्यांना जंगलामध्ये झाडं नसल्यामुळं ते ज्या ठिकाणी लपण दिसल त्या ठिकाणी जातात आणि त्यांना जी शिकार दिसल म्हणजे शेळ्या असो किंवा काय.
हा.
आणि आता सध्या असं हिंसक प्राणी झाल्यामुळे ना शक्यतो ते आता ही प्रथमच घटना निदर्शनात येते का ते मानवावरती सुद्धा आता हल्ला करण्याचा करायला लागले, म्हणजे ते हिंसक प्राणी असू शकतो असं.
हम्म.
तसे मी वन विभागाकडून थोडक्यात माहिती घेतो. हा प्रथमच प्रकार घडलाय आणि असं का करू शकतो तो?
जो व्यक्ती बिबट्याच्या हल्ल्यात प्राणांत ज्यांचा झालेला आहे त्यांचं पूर्ण नाव कळेल का मला?
हो, कळेल ना.
सांगा बरं.
रामदास सीताराम आयर.
आहे.
सीताराम आहे की हरिभाऊ आहे?
सीताराम सीताराम आणि ते मजुरी करत आहे.
हम्म.
हा.
आता मग मला पुन्हा एक शेवटचा प्रश्न आहे, उपचार त्याच्यावरती आता ते प्राणांत झाल्यामुळे उपचाराचा पुढचे काय स्टेप असणार आहे? आणि वन विभागा ऐका ना, वन विभागाकडून तातडीने हम्म.
आता त्यांना त्यांना पीएम पीएम साठी चांदवड शासकीय रुग्णालयात नेलंय आणि त्या ठिकाणी वर वन कर्मचारी त्याचा पंचनामा आणि पुढील जो तपास ते करत आहे.
हम्म. वन विभागाकडून तातडीने त्यांना काय मदत मिळू शकते?
आता ते शासनाकडे जी आहे ती प्रोसिजर करत आहे आणि पंचनामा ते लवकरच सादर करून आणि त्यांची प्रोसिजर चालू आहे.
खूप खूप धन्यवाद.
आणि नुकसान नुकसान हा जीवितहानी झाल्याची नुकसान भरपाई ते लवकरच देण्याचं त्यांनी सांगितलंय.
जीवितहानी.
खूप खूप धन्यवाद झालटे साहेब, आपण आमच्याशी जोडले गेलात आणि संपूर्ण माहिती आमच्या S nine टीव्हीशी आपण खुल्या मनाने चर्चा केली, त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.